रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आज एक बैठक आपण जिल्हाभरामध्ये आयोजित केली होती, ज्याच्यामध्ये आपल्याकडं जी मच्छीमारी सुरू होते, एक सप्टेंबरपासून जिल्हाभरामध्ये व्यावसायिक मच्छीमारी सुरू होते आणि त्यासाठी येणारे जे नेपाळी खलाशी असतात त्यांचा त्यांची जी माहिती आहे ती पोलीस ठाण्यांकडे असणं गरजेचं असतं. मागील अनुभव पाहता अनेक ठिकाणी असं लक्षात आलं की नेपाळी जे खलाशी आहेत किंवा आंबा बागायतीमध्ये काम करणारे जे काही कामगार आहेत नेपाळी, ह्या लोकांच्याकडनं गुन्हेगारी कृत्य होतं किंवा त्यांच्या बाबतीत काही गुन्हे घडले जातात आणि त्यांची माहिती आपल्याकडे नसल्यामुळे बऱ्याचदा गुन्हे तपासायला अडचणी होतात. या ठिकाणी जिल्ह्याभरातले सर्व आंबा बागायतदार, सर्व ने बोटींचे मालक, मच्छीमार सोसायटींचे अध्यक्ष यांना या ठिकाणी बोलवलं होतं. त्याचबरोबर जिल्हाभरातील सर्व जी पोलीस ठाणे आहेत तिथूनसुद्धा ऑनलाईन पद्धतीने जवळपास दीड हजार लोक जे आहेत, नागरिक आहेत, त्या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. त्याच्यामध्ये अतिशय सांगोपांग अशा प्रकारची चर्चा त्या संदर्भात झालेली आहे. त्यांनीसुद्धा काही मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत आणि त्याचासुद्धा आम्ही या ठिकाणी नक्कीच पुढील याच्यामध्ये उपयोग करणार आहोत, त्याच्यावर उपाययोजना करणार आहोत. या ठिकाणी आमच्याकडनं सगळ्यात महत्त्वाची सूचना त्यांना करण्यात आली, अशा प्रकारच्या नेपाळी लोकांची माहिती पोलीस पाटील किंवा त्या ठिकाणचे पोलीस स्टेशन्स आहेत त्यांना दिली पाहिजे आणि त्याच्याबद्दलची एक मोहीम आपण सुरू करतो आहोत, जेणेकरून कुठल्या प्रकारचा गुन्हा जिल्ह्यामध्ये अशा लोकांच्याकडे होणार नाहीत. त्याचबरोबर आपल्याकडे जे काही चेरेखानी आहेत, चेरेखानीवर काम करणारे जे लोक आहेत ते परराज्यातून येतात किंवा बाहेर जिल्ह्यातून येतात, त्यांचीसुद्धा माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे. याबद्दलची सविस्तर चर्चा या ठिकाणी झाली आहे आणि त्याला अतिशय उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद सर्वांनी दिला आहे आणि मला वाटतं त्याचे पुढील कालामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे संदर्भ आपल्याला दिसतील, उपयोग झालेला दिसेल आणि गुन्हेगारीवरती नियंत्रण निश्चितपणे येईल. Thank you.